जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगे मुगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा हा स्पेशल ब्लॉग आहे, तो अविस्मरणीय असणार आहे आणि थंबनेल टायटल बघून तुम्हाला आतापर्यंत कळतच असेल. चला तर स्वामी कृपेने जी सेवा घडते तर त्याचा लाभ घेऊया. SHREE SWAMI SAMRTH. अन्नछत्र मंडळात जो महाप्रसाद होत असतो तर हे सर्व सेवेकरी आहेत ज्या महाप्रसाद करत आहेत. अमोलराजे स्वामी सेवकांचा सत्कार करत असताना SHREE SWAMI SAMRTH. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु Akkalkot निवासी SHREE SWAMI SAMRTH महाराज की जय. SHREE SWAMI SAMRTH.
तुला शुभेच्छा.
SHREE SWAMI SAMRTH. हे अनपेक्षित लाभ आहे. SHREE SWAMI SAMRTH. हे माझ्याच इमारतीतले सगळे माझे मित्र परिवार. आज आपण आलो, आपण जसं म्हणतो स्वामीराजने भला किया हम भक्तों को मिला दिया, तसेच अजून एक आपले स्वामी भक्त आहेत प्रशांत भगरे, जे आपल्या Akkalkot मधील सर्व न्यूज वगैरे जेवढ्या गोष्टी असतात ते हे सगळं सांभाळतात.
प्रशांत भगरे.
SHREE SWAMI SAMRTH.
SHREE SWAMI SAMRTH.
अशीच भेट होत राहू दे, अशी सेवा घडत राहू दे.
कायम कायम येत जाऊ तुम्ही.
हो हो हो, स्वामींची इच्छा.
<laughs> कायम या स्वामी या.
SHREE SWAMI SAMRTH. आज श्रीकांत झिपरे साहेब हे आमचे स्नेही आहेत आणि त्यांच्यामुळेच आज बऱ्याचशा गोष्टी मला कळणार आहेत त्या थेट अमोल राजे यांच्याकडून. तर सर्वात आधी मी एक ओळख करून देतो. हे आपल्या अक्कलकोटमधील एक शिक्षक आहेत, त्यांच्याशी बोलू. तर तुम्ही तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कोणत्या शिक्षण संस्थेसाठी काम करता ते सांगा आणि नंतर राजांची एकदा ओळख करून द्या.
मी अरविंद शिंदे, मराठा मंदिर श्री शहाजी स्कूल Akkalkot या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. तसंच स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा क्रियाशील सदस्य म्हणून सुद्धा या ठिकाणी स्वामी सेवा आपली रुजू करतो. प्रथमतः मी आमच्या स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय श्री अमोलराजे भोसले यांचा एक थोडक्यात परिचय या ठिकाणी करून देतो. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची स्थापना स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांनी या ठिकाणी केली आणि त्यानंतर आता काळाच्या ओघामध्ये सन्माननीय श्री अमोलराजे जन्मेजयराजे भोसले हे कार्यकारी अध्यक्ष म्हणून या धर्मादाय न्यासाचा कारभार या ठिकाणी पाहतात आणि राजेंनी स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची धुरा या ठिकाणी हातात घेतल्यापासनं आपण पाहत असाल की स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळामध्ये अगदी प्रवेश केल्यापासनं आपल्याला बरेचसे नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी पाहायला मिळतात. सन्माननीय श्री अमोलराजे भोसले हे स्वतः ग्रॅज्युएट असून एक टेक्नॉलॉजी किंवा एक टेक्नोसॅव्ही व्यक्तिमत्व असं म्हटलं तर या ठिकाणी काही वावगं ठरणार नाही आणि प्रत्येक स्वामी भक्ताची या ठिकाणी अतिशय आवर्जून ते या ठिकाणी दखल घेतात. त्यांच्या येणाऱ्या काही समस्या असतील किंवा अडचणी असतील या बाबतीमध्ये ते नेहमीच दक्ष असतात आणि विशेष म्हणजे वेगवेगळ्या संघटनेवरती तर ते आहेतच, त्याच पद्धतीनं स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून जे जे काही विविध उपक्रम सध्याला चालू आहेत त्या सगळ्यांचे ते प्रणेते आहेत आणि स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या विषयी जी काही माहिती या ठिकाणी स्वतः राजेच आपल्याला या ठिकाणी देतील. राजेंचा इतकासा परिचय मी देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
SHREE SWAMI SAMRTH सर. तर आता ज्यांची आपण स्तुती ऐकली, साक्षात आपण त्यांना भेटणार आहोत, अमोल राजे जन्मेजय राजे भोसले.
साहेब बसू.
बसा की बसा.
तर सर्वात आधी तुम्हाला श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
तर आज ही आपली दुसरी भेट आहे. माऊलींनी, श्रीकांत माऊलींनी तेव्हा पालखीच्या वेळी गुरुपौर्णिमेला तेव्हा भेट घडून आणली होती, पण तेव्हा एक फोटो घेण्यापुरती आपली भेट झाली होती.
होय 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 होय.
माझी खूप इच्छा होती, मी त्यांना बोलून दाखवली होती. ते म्हणाले की बघू आता स्वामींची इच्छा असेल तेव्हा होईल. आणि आज मी जेव्हा आलो आणि पाहिलं की वाहनतळ अचानक नाही आहे, वाहनतळ पुढे गेलं आहे आणि इथे काय खोदकाम चालू आहे, तर तिथे बॅनर पाहिलं. तर मी श्रीकांतजींना विचारलं की नक्की काय चालू आहे, तर ते म्हणाले की जे चालू आहे त्याबद्दल तुला स्वतः ज्यांनी चालू केलंय स्वमुखाने सांगतील तर ते खूप बरं असेल मी सांगण्यापेक्षा. अमोलजी, तुम्ही सर्वात आधी म्हणजे खरंच मी खूप धन्य झालो की आज अनपेक्षित मला श्रींची प्रतिमा मिळाली तुमच्या हस्ते. आणि तुम्ही आता काय सांगाल की इथे जे भाविक येत आहेत, म्हणजे भाविकांची खूप गर्दी आता वाढायला लागली आहे, लोकांना अनुभव यायला लागलेत, तर त्यांच्या सोयीसाठी म्हणा किंवा इतर काय काय गोष्टी राबवल्या जात आहेत अजूनही, आणि तुम्ही जसं त्यांनी सांगितलं की एक टेक्नोसेवी व्यक्तिमत्व आहे तुमचं आणि एक यंग असल्यामुळे तुमच्या विविध कल्पना असतील, विविध विचार असतील, तर तुम्ही त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः आपल्याला 1988ला जेव्हा माननीय जन्मेजयराजेंनी याची स्थापना केली, ती 3 किलो तांदळावरती या संस्थेची स्थापना झाली. तिथून ही संस्था हळूहळू हळू वाढत, जसजसं स्वामी भक्तांचा ओघ अक्कलकोटमध्ये वाढत गेला तसे आम्हाला सुविधा वाढवाव्या लागल्या आणि स्वामी भक्तांची पण ह्या संस्थेला बरीच मदत झाली. मध्ये कोरोनामध्ये आम्हाला लक्षात आलं की अक्कलकोटमध्ये बऱ्याच लोकांची कामं गेलेली आहेत. मग त्यांना आम्ही रोज इथून जेवण पाठवायचो. कोरोना संपला, परत रुटीन सगळं जसं आहे तसं चालू झालं. मग नंतर आम्ही आमच्या असं लक्षात आलं की बरेच असे अक्कलकोटमध्ये वृद्ध आहेत, निराधार आहेत, अपंग आहेत की ज्यांना काम म्हणजे 2 वेळेचं जेवणसुद्धा मिळत नाही आहे आणि त्यांना सांभाळणारं देखील कोणी नाही. मग अशांना तेव्हापासून जन्मेजय राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रोज त्यांना डबे द्यायचा उपक्रम सुरू केला. दत्त जयंती 2020 पासून आज त्या गोष्टीला जवळजवळ 3 वर्ष आता ह्या येणाऱ्या दत्त जयंतीला पूर्ण होतील. रोज 250 डबे इथून जातात जे कोण आबालवृद्ध आहेत अशा लोकांसाठी. कोरोनानंतर अक्कलकोटमध्ये भाविकांचा येण्याचा ओघ आहे तो दुप्पट झाला आणि जो सध्याचा आमचा महाप्रसाद हॉल आहे तो म्हणजे लोकांना आता कमी पडू लागला. मग त्यासाठी आम्ही नवीन महाप्रसाद गृहाची एक योजना आखली की जेणेकरून ज्यामध्ये एकावेळी प्रसाद घेऊ शकतील 2500 लोक.
सॉरी, सध्याची सिटिंग किती आहे
आता सध्या आम्ही 800 ते 1000 लोक बसू शकतो.
आणि आता जे नवीन होणार आहे त्याच्यामध्ये किती असणार?
त्यामध्ये 2500 लोक एकावेळी बसू शकतील आणि 5000 लोक वेटिंगसाठी बसू शकतील त्याच बिल्डिंगमध्ये. आता वेटिंगची व्यवस्था आमची बाहेर आहे, म्हणजे पत्र्याचा शेड आहे त्यामध्ये आहे, पण ह्या बिल्डिंगमध्ये संपूर्ण त्यांना वातानुकूलित वातावरणात बसण्याची सोय मिळेल. आणि त्याच्या बिल्डिंगवरती 51 फुटाची स्वामींची मूर्ती आहे की जेणेकरून लांबून देखील स्वामींना पाहता येईल भाविकांना.
अरे वा, म्हणजे खूप छान असे उपक्रम राबवले जातात. मला आता असं वाटते ना की म्हणजे तुमच्यातर्फे आता खूप उपक्रम राबवले जात आहेत, तर हे काही 5 मिनिटात ह्या गोष्टी संपणाऱ्या नाही आहेत. तर मी विचार करतोय की लवकरच येत्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्या आसपास तुमच्यासोबत एक पॉडकास्ट करू, ज्याच्यामध्ये तुम्ही सविस्तर Akkalkot मध्ये चाललेले भाविकांसाठी असेल, इथल्या रहिवाशांसाठी असेल, निराधार लोकांसाठी जसे तुम्ही राबवताय त्याच्यामध्ये अजून काही भर पडलेले असतील किंवा विद्यार्थ्यांसाठी असतील, तरुणांसाठी असतील, तर ते काय काय उपक्रम असणार आहेत, कशा प्रकारे राबवले जाणार आहेत ते मला तुम्ही सविस्तर सांगाल, याचे मी तुमच्याकडून एक आश्वासन मागतोय.
नक्कीच नक्कीच, आपण लवकरच करूया. आणि आतासुद्धा आपण Akkalkot मध्ये काय काय सोयीसुविधा आहेत त्याचं महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरील आपल्या माध्यमातून, जे Akkalkot आत सोयीसुविधा नसल्यामुळं बरेच भाविक यायचं टाळतात, तर त्या भाविकांना आपल्या मार्फत संदेश मिळावा की Akkalkot मध्ये देखील आता व्यवस्थित व्यवस्था आहे राहण्याची वगैरे.
हो हो, आहे आहे. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं, जसं की यायचं झालं की प्रत्येकाच्या मनात पहिला प्रश्न असतो की मी राहणार कुठे. आपल्याकडे एक चांगली गोष्ट आहे की जो आला तर रूम अवेलेबल असेल तर त्याला मिळणार. तर सध्या किती व्यवस्था आहे आणि त्याच्या अनुषंगाने पण काही गोष्टी होत आहेत का पुढे हालचाल?
आता सध्या आमच्या 2 निवासाची इमारती आहेत, ज्यामध्ये अप्रॉक्सिमेटली आपल्याला म्हणजे 5000 लोकांची राहण्याची इथे सोय होऊ शकते. असंच वटवृक्ष देवस्थानचे असो, इतर संस्थांचे असो, पण भक्तनिवास आहेत. त्यामुळे Akkalkot मध्ये आता बऱ्यापैकी राहायची व्यवस्था झालेली आहे लोकांची.
आणि मी आता बघतोय तर खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होतंय. या सगळ्या गोष्टींवर आहे ना आपण सविस्तर बोलू. मला असं घाईघाई त्यांशी बोलायचं नाही, कारण की त्यांची पण पुढे कामं आहेत, त्यांच्या पण पुढे अपॉइंटमेंट्स आहेत, त्या त्यांनी थांबवून आपल्याला जे 5 मिनिटं दिले तर 5 मिनिटाची, सॉरी 10-15 मिनिटं झालेत, पण तुम्ही खरंच हा वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि स्वामी कृपेने लवकरच आपण एक पॉडकास्ट करू ज्यामध्ये सविस्तर सर्वांना याबद्दल माहिती मिळेल की Akkalkot मध्ये कशा प्रकारे विकास काम चालू आहे, कशा प्रकारे सगळ्यांच्या सुखसुविधा, त्याचबरोबर इथल्या नागरिकांच्या देखील सुखसुविधा, त्यांचे प्रश्न कशा प्रकारे सोडवले जात आहेत त्याबद्दल देखील आपण चर्चा करू सविस्तर.
हो, आणखीन एक गोष्ट मी इथं नमूद करू इच्छितो की Akkalkot तीर्थक्षेत्र विकास आराखडा देखील मंजूर झाला आहे.
अरे वा,
त्याचं देखील काम आता लवकरच स्वामींच्या कृपेने सुरू होईल अशी अपेक्षा बाळगतो. ते झालं की मग भाविकांना आणखीन सोयीसुविधा मिळतील.
म्हणजे ही खरंच म्हणजे आज श्रीकांतजींना मी खरं तर खूप खूप धन्यवाद मानेन, कारण की त्यांनी आवर्जून मला सांगितलं होतं की तिकडे आलात की एकदा कॉल करा. मी ट्राय करतो की अमोल राजेंशी एकदा भेट होईल असं, आणि आज योगायोगाने स्वामींची कृपा म्हणा ही गोष्ट झाली. त्यांनी मला थांबवून ठेवलं एक तास. मी गाणगापूरला निघणार होतो, ठीक आहे, गाणगापूरला जाणार होतो कारण की नंतर लेट होणार, पण त्यांनी सांगितलं की थांबा, राजे आहेत, त्यांचे 5 मिनिटं मी घेतो त्यांच्याकडून आणि आपण त्याविषयी बोलू.
बरोबर आहे, बरोबर.
आणि ही खूप मोठी गुड न्यूज दिलीत तुम्ही सगळ्यांसाठी. मला वाटते हे खूप कमी लोकांना माहिती असेल तीर्थक्षेत्राबद्दल.
तीर्थक्षेत्र विकास आराखडा आमचे आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी यांनी मागच्या टर्ममध्येच मंजूर केला. आता त्याला मला वाटतं गती येईल आता.
ओके, म्हणजे ही खूप मोठी गुड न्यूज मिळालेली आहे.
हां,
याच गुड न्यूजच्या नोटवर मी आता इथे थांबतोय, तुमचा जास्त वेळ घेत नाही आणि खूप खूप धन्यवाद श्रीकांतजी, तुमचे देखील खूप खूप धन्यवाद.
thank
बाकी स्वामींचे आशीर्वाद असेच राहू देत आणि आपले स्नेहसंबंध देखील असेच राहू देत.
आहेतच सगळ्यांना.
नक्की.
तुम्हाला अजून काय काय गोष्टी वाटतात ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. राजे नक्कीच त्या कमेंट वाचतील आणि त्यांना जिथे शक्य असेल तिथे ते देखील उत्तर देण्याचा प्रयत्न करतील किंवा मी त्यांच्यामार्फत श्रीकांतजींना संपर्क करून उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तुमच्या मनात देखील काही समस्या असतील तर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि ते नक्कीच, ते असे व्यक्ती आहेत, मी त्यांना पाहिलं आहे, एकदम डाऊन टू अर्थ माणूस. कधीही कोणाला म्हणजे एक या लेवलला असताना सुद्धा एक लोकांमध्ये इगो असतो, तो त्यांच्यामध्ये नाही आहे. ही गोष्ट मला खूप आवडली राजे. आणि खरंच माझ्या मित्रमंडळी देखील खुश झाली की राजांशी भेटायला मिळालं. तुम्ही त्यांना देखील भेटलात त्याबद्दल मनापासून मी खूप खूप धन्यवाद मानतो. SHREE SWAMI SAMRTH. चला तर पुढच्या प्रवासाला आपण निघूया. पुढच्या महिन्यात म्हणजे जानेवारी किंवा फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये लवकरच राजांसोबत आपला एक पॉडकास्ट असेल, त्याच्यावर सविस्तर Akkalkot आतील विकास कामांबद्दल आणि सगळ्याबद्दल ते आपल्याला सविस्तर सांगतील. SHREE SWAMI SAMRTH.
स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ माऊली. चला मग.